नमस्कार मंडळी, उन्हाळी वाळवण भाग 3मध्ये आज आपण पोहे बटाट्याची चकली बघणार आहोत. अतिशय कुरकुरीत, खमंग आणि हलकी अशी ही चकली तयार होते. तळल्यानंतर छान फुलून येते आणि दुप्पट आकाराची ही होते. यामध्ये कोणताही सोडा किंवा पापडखार आपण वापरलेला नाहीये, तरीसुद्धा छान ही फुलते आणि त्याचबरोबर हलकीसुद्धा होते. तसेच याला आपण भिजवून किंवा शिजवून न घेता आपण इन्स्टंट ही चकली तयार करू शकतो. बनवायला अगदी सोपी आहे आणि घरगुती साहित्यापासून तयार होते. तसेच वाळवणीसाठी 2 दिवस पुरेसे आहे. त्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करू. इथे मी अर्धा किलो जाड पोहे घेतलेले आहे. तुम्ही पातळ पोहेसुद्धा घेऊ शकता. तर अर्धा किलो बटाटे घेतलेले आहे. त्यानंतर चवीनुसार हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, जिरं आहे, हळद आहे आणि भरपूर कोथिंबीर आहे. तर याचं प्रमाण आपण सर्व आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर आता हे पोहे छान निवडून स्वच्छ करून घेतलेले आहे. आता हे पाण्याने मी स्वच्छ धुवून घेत आहे. तर तुम्ही नळाखाली हे पोहे छान 1-2 पाण्याने धुवून घेऊ शकता. तर आता हे पोहे धुवून झाले की एका बाउलमध्ये हे काढून घेणार आहे. तर या पद्धतीने आपण दुसऱ्या बाउलमध्ये हे पोहे काढून घ्यायचे आहे. त्यानंतर परत बघा आपण हे पोहे थोडेसे पाणी टाकून अगदी 5 मिनटं भिजू घालणार आहोत. तर 5 मिनिटांनंतर पोहे छान भिजून झालेले आहेत आणि पाणीसुद्धा सर्व यामध्ये सामावलेलं आहे. तर आता छान आपण हाताच्या साहाय्याने याला मळून घेणार आहोत, म्हणजे घट्ट असा गोळा तयार होतो. त्यानंतर मी हिरव्या मिरचीचा ठेचा टाकलेला आहे, जिरं आहे, मीठ आहे आणि बटाटे कुचकरून घ्यायचे आहे. तर तुम्ही बटाटे किसणीने किसून घेऊ शकता. त्यानंतर यामध्ये भरपूर प्रमाणात कोथिंबीर टाकलेली आहे आणि थोडासा पाण्याचा हात लावून परत छान असा घट्ट गोळा मळून घेणार आहे. तर शक्यतो बटाटे तुम्ही किसणीनेच किसून घ्या. तर या पद्धतीने बघा छान असा आपण याला एकजीव करून घेत आहोत. जर तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसेल तर इथे तुम्ही चिली फ्लेक्स किंवा लाल मिरची म्हणजे तिखट वापरू शकता. तर आता छान असं हे मळून झालेलं आहे. तर या पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. तर आता चकलीच्या सोऱ्यामध्ये टाकून आपण याच्या चकल्या पाडून घेणार आहोत. तर अतिशय लवकर चकल्या तयार होतात आणि झटपट पडतात, बनवायलाही खूप सोपे आहे. तसेच साहित्य तुम्ही कमी जास्त आपल्या आवडीनुसार करू शकता. तर बघा या पद्धतीने अशा ह्या चकल्या पाडून घ्यायच्या आहे.
तर इथे बघा सगळं चकल्या आता करून झालेल्या आहेत. थोडंसं पीठ बाकी आहे तर त्याचे मी वडे तोडत आहे. अगदी 2 दिवसामध्ये मस्तपैकी हे वाळून तयार होतात. तर यावेळेस तुम्ही साबुदाणा बटाट्याची चकली करण्याच्या ऐवजी ही चकली नक्की ट्राय करून बघा, खूप छान चविष्ट लागते. अगदी सहज अशा ह्या चकल्या तयार होतात. कुठेही आपल्याला शिजवून भिजवून किंवा मोजून मापून घेण्याची गरज नाही आहे. हे आपण सर्व अंदाजे तयार करू शकतो. तर बघा आता दुसऱ्या दिवशी मी असे प्लेटमध्ये ह्या चकल्या वाळू घातलेल्या आहेत. तर छान अशा वाळून झालेल्या आहेत. पोहे असल्यामुळे अतिशय हलकी अशी ही चकली तयार होते. तर तुम्हीसुद्धा हे नक्की करून बघा, कशी झाली सांगायला विसरू नका.